नमस्कार, मी रोहिणी, पोलीस टाइम न्यूजच्या मराठी बातमीपत्रात तुम्हा सर्वांचे स्वागत करते. महाराष्ट्रात ड्रग्सच्या प्रकरणामध्ये सतत वाढ होत असल्याने दररोज राज्यात ड्रग्ज जप्त केले जात असून ज्यामध्ये अनेक उच्च प्रोफाईलचे लोकही सहभागी आहेत. याच पार्श्वभूमीवर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी एक मोठी घोषणा केली असता मुख्यमंत्री यांनी राज्य पोलीस विभागाला इशाराही देत सांगितले की जर कोणत्याही रँकच्या पोलीस अधिकारी या प्रकरणात सहभागी आढळला तर त्याला निलंबित करण्याऐवजी थेट बरखास्त केले जाईल.
महाराष्ट्र पोलीस संमेलन शनिवारी आयोजित करण्यात आले असून विविध विषयांवर चर्चा झाली. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी याबद्दल माहिती देताना सांगितले की संमेलनात देशात तीन नवीन कायद्याच्या कार्यान्वयनाचे सादरीकरण करण्यात आले असून सायबर प्लॅटफॉर्मवर सादरीकरण आयोजित करण्यात आले. महिलांच्या विरोधात हिंसा थांबवण्यासाठी वेळेत आरोपपत्र न्यायालयात सादर करण्याच्या प्रक्रियेत गती आणण्याबाबत चर्चाही झाली. त्यांनी नशिले पदार्थाच्या विरोधात कठोर कारवाई करण्याच्या सूचनाही दिल्या. नशिली दवासंबंधी शून्य सहनशीलता धोरण स्वीकारले जाणार असून देवेंद्र फडणवीस यांनी सांगितले की या प्रकरणात दोषी ठरलेल्या कोणत्याही पोलीस अधिकाऱ्यास थेट निलंबित केले जाईल. देवेंद्र फडणवीस म्हणाले, उद्योगांसाठी कोणतीही समस्या असू नये. महिलांच्या विरोधात हिंसाचाराबाबत वेळेत आरोपपत्र दाखल करण्याचा प्रयत्न केला जाईल. आम्ही त्यांच्यावर लक्ष ठेवून आहोत. नवीन कायद्यात गुन्ह्याच्या संदर्भात लोकांकडून जप्त केलेली संपत्ती परत करण्याचा प्रावधान करण्यात आला असून हे लवकरच लागू केले जाईल. लोकांची संपत्ती सहा महिन्याच्या आत परत केली जावी लागेल. याचा अर्थ पोलीस स्थानक व्हॅक्यूम होतील. पोलीस टाइम न्यूजसाठी स्वप्नील धारगळेची रिपोर्ट.
ड्रग्सच्या संदर्भात झिरो टॉलरन्स पॉलिसी असणार आहे आणि कुठलाही पोलीस, तो कुठल्याही रँकचा असो, हा जर ड्रग्सच्या प्रकरणाशी थेट संबंधित सापडला तर त्याला सस्पेंड न करता थेट बडतर्फ करण्यात येईल, अशा प्रकारची पॉलिसी घेण्याचा निर्णय आम्ही त्या ठिकाणी घेतलेला आहे. यासोबत महिलांवरचे जे अत्याचार आहे तर त्या संदर्भात वेळेत चार्जशीट दाखल होणं आणि कमीत कमी काळात चार्जशीट दाखल होणं या संदर्भात एक डायनामिक प्लॅटफॉर्मच्या माध्यमातून त्याचं ट्रॅकिंग आम्ही करतो आहोत. आणि यासोबत विशेषतः नवीन कायद्याने लोकांची जी काही जप्त झालेली संपत्ती असते, एखाद्या क्राईममध्ये सापडलेली संपत्ती असते, ही संपत्ती परत करता येईल अशा प्रकारचे आता तरतुदी तयार केल्या आहेत. तर त्या तरतुदीच्या अनुरूप देखील काम करून पुढच्या सहा महिन्यामध्ये पोलीस स्टेशन रिकामे झाले पाहिजेत, म्हणजे जो मुद्देमाल आहे तो मुद्देमाल लोकांना परत गेला पाहिजे, याही दृष्टीने आदेश दिलेले आहेत.
शक्ती कायद्यासंदर्भात आपल्या येणाऱ्या काळामध्ये काही मागणी होती, कारण की गेले काही दिवस जे काही
नाही, मी या संदर्भात कालच बोललेलो आहे की केंद्र सरकारने जो नवीन कायदा केलेला आहे त्यात शक्ती कायद्यातल्या अनेक गोष्टी अंतर्भूत केलेल्या आहेत. त्यामुळे आपल्याला पुन्हा रिव्ह्यू त्याचा घ्यावा लागेल आणि काय झालं नाहीये त्या संदर्भातला कायदा तयार करावा लागेल.